नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कशा आहात? मस्तच ना? असेच राहा. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. कथा आहे एका राजकुमाराची. खूप छान कथा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक राजकुमार विवाह करण्याच्या वयात असतो. त्यासाठी स्वतःचे स्वयंवर तो स्वतःच घोषित करतो. राज्यातील इच्छुक तरुणींना दरबारात ठराविक दिवशी हजर राहण्याची दवंडी सर्वत्र दिली जाते. गावोगावच्या सुंदर आणि धनिकांच्या सुंदर स तरुणी सज्ज होतात. त्या राजकुमाराच्या राजवाड्यात एका नोकर असतो आणि त्याची मुलगी स्वयंवराची दवंडी ऐकून ती गरीब मुलगी घरी आईला म्हणते, मी पण जाणार त्या दिवशी दरबारात. आई समजावते की तिथे खूप मोठ्या घरच्या मुली येणार, तुझी निवड कशी होईल? तू दिसायलाही फार सुंदर नाहीस. मुलगी म्हणते, ते मलाही माहिती आहे, पण या निमित्ताने मला राजकुमाराजवळ थोडा वेळ तरी जाता येईल, जवळून पाहता येईल, इतकेच मला पुरेसे आहे. ठरलेल्या दिवशी शंभर एक तरुणी दरबारात हजर होतात. त्यात ही नोकराची मुलगी देखील साधेच कपडे घालून उभी असते. दरबार भरतो, राजकुमार येतो. राजकुमार प्रत्येक मुलीजवळ जातो आणि जवळच्या थैलीतील एक बी काढून सर्वांना देतो. सर्वांना बिया देऊन झाल्यावर राजकुमार सांगतो की ही बी तुम्ही घरी जाऊन कुंडीत लावा, त्याची देखभाल करून तीन महिन्यांनी पुन्हा इथे कुंडीसह या. जिच्या कुंडीतल्या झाडाचे फूल सर्वात जास्त सुंदर असेल तिच्याशी मी लग्न करेन. सगळ्यांनी ते बी घेऊन घरी जातात. नोकराची मुलगीही घरी येते. एका कुंडीत ते बी पेरते. रोज सकाळजीने त्यात पाणी, खत वगैरे देते. पण दोन महिने झाले तरी त्यात त्यातून काहीच उगवत नाही. मुलगी हार मानत नाही. एक हुशार माळ्याकडे जाऊन काही टिप्स घेते. त्यानुसार पुन्हा प्रयत्न करते, पण कुंडीतून काहीच उगवत नाही. यातच तिनं तीन महिन्याची मुदत संपते संपत येते. शेवटी ती निराश होते. तीन महिन्यांनी सर्व तरुणी आपापल्या कुंड्या घेऊन दरबारात येतात. प्रत्येकीच्या कुंडीत सुंदर फुलं असते. ती नोकराची मुलगीही स्वतःची कुंडी घेऊन आलेली असते, ज्यात काहीच उगवले नसते. सगळ्या जणी तिला हसतात. इतक्यात राजकुमार हजर होतो. तो सर्व कुंड्यांचे निरीक्षण करतो आणि शेवटी त्या नोकराच्या मुलीकडे निर्देश करून जाहीर करतो की ती मुलगी मी निवडली आहे. सगळा दरबार चकित होतो. काही सुंदर मुली चिडतात. त्यातील एक थिटाईने पुढे येऊन विचारते, जिच्या कुंडीत काहीच उगवले नाही तिची निवड का? उलट माझ्या कुंडीत पहा किती सुंदर गुलाब फुलला आहे, मग माझी निवड का नाही? राजकुमार हसून उत्तर देतो, फक्त ती नोकराची मुलगी या पदासाठी योग्य आहे, कारण तिनेच एकटीने इमानदारीने फूल फुलवले आहे. मी सगळ्यांना तुम्हाला ज्या बिया दिल्या होत्या त्या निर्जीव होत्या. त्यातून फूल तर सोडाच, पण काहीही उगवणार नव्हते. सगळ्या दरबारात टाळ्यांचा कडकडाट होतो आणि त्या नोकरांच्या मुलीच्या डोळ्यात नकळत आनंदाश्रू पाझरू लागतात. महत्त्वाचे म्हणजे इमानदारी हा गुण सर्व गुणापेक्षा जास्त किमती आहे, मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे तो आयुष्यात यशस्वी होतो. मग भोवती कितीही बलाढ्य संपर्क स्पर्धक असले तरी. म्हणून महत्त्वाची इमानदारी, रामराम करेल दुनियादारी. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचा सोना आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसंच कर्मा चांगल्या कर्मामुळे देहाचं मूल्य वाढतं. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.